समृद्ध ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या मराठी साहित्याचं भवितव्य उज्ज्वल आहे, असा विश्वास नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी व्यक्त केला आहे. सातारा इथं आयोजित या संमेलनाचं आज ज्येष्ठ हिंदी साहित्यिक डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. मावळते अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्याकडून विश्वास पाटील यांनी संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. त्यानंतर केलेल्या भाषणात बोलताना पाटील यांनी शेतकरी आत्महत्येचा मुद्दा उपस्थित करत लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर शेतकऱ्यांसाठी विशेष योजना सुरू करण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले,
शहाऐंशी साली साहेबराव कुर्वे नावाच्या चिखलगव्हाणच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि सत्तावीस वर्षात पुढे शहाण्णव हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे फक्त शासनाचं अपयश नाही गेल्या चाळीस वर्षातलं, हे समाजाचं अपयश आहे, तुम्हा आम्हा कलावंतांचं अपयश आहे. आणि म्हणून साहित्य संमेलनाचा अध्यक्ष एका शेतकरी महिलेचा पुत्र झाला, म्हणून माझी शासनाला अशी विनंती आहे की लाडक्या बहिणीप्रमाणेच लढाऊ धरती माता या तत्वावर एखादी योजना सुरू करावी. खूप त्यामुळं समाजामध्ये प्रगती होईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
डॉक्टर गर्ग यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात बोलताना दलित साहित्य हा मराठी साहित्य विश्वाचा आत्मा असल्याची भावना व्यक्त केली. डॉक्टर भवाळकर यांनी आपल्या भाषणात पहिलीपासून हिंदी किंवा अन्य भारतीय भाषा शिकवण्याच्या निर्णयाला साहित्यिक जगताचा विरोध असल्याची भूमिका मांडली. मराठी साहित्य महामंडळाचे सचिव मिलिंद जोशी यांनी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीला पुरेसा निधी मिळावा अशी मागणी मांडली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलेल्या भाषणात सर्व विचारांना सामावून घेण्याची मराठी साहित्यानं जपलेली परंपरा अत्यंत महत्त्वाची असल्याचं मत व्यक्त केलं. ते म्हणाले,
एकमेकाला परस्पर विरोधी अशा प्रकारचे विचार देखील हे व्यक्त होत असतात, पण या सगळ्या विचाराच्या मंथनातून एक असा प्रवाह तयार होतो की जो संस्कृती म्हणून, साहित्य म्हणून आपल्या जाणीवा समृद्ध करतो, जो साहित्य आणि संस्कृती म्हणून आपल्या विचारांना प्रगल्भ करतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी परंपरा आपल्या मराठी साहित्याने, साहित्य संमेलनाने, मराठी भाषेने, मराठी भाषेतल्या सारस्वतांनी जपलेली आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे.
महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. आता ठिकठिकाणच्या लढतीचं चित्र स्पष्ट होईल. उद्या निवडणूक चिन्हाचं वाटप झाल्यानंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. अनेक ठिकाणी उमेदवारांना प्रतिस्पर्धी नसल्यानं त्यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. काही ठिकाणी मुळातच एकमेव अर्ज आले होते, तर काही ठिकाणी छाननीत इतर अर्ज बाद झाल्यानं तिथले एकमेव पात्र उमेदवार बिनविरोध निवडून येणं निश्चित झालं आहे.
जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज अर्ज मागे घेतल्यानंतर आता महायुतीच्या बारा जागा बिनविरोध झाल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या सहा तर शिवसेनेच्या सहा जागा बिनविरोध निवडून येणार हे निश्चित झालं आहे. उर्वरित त्रेसष्ट जागांसाठी आता निवडणूक होणार आहे. धुळे इथं अखेरच्या दिवशी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमोल मासुळे हे बिनविरोध निवडून येतील असं निश्चित झालं आहे. शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार तसंच इतर चार अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं मासुळे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. या बिनविरोध निवडीमुळे आता धुळ्यात भाजपचे चार नगरसेवक बिनविरोध होणार आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. सपकाळ यांनी याबाबत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्र पाठवलं आहे. नार्वेकर यांनी विरोधी पक्षांच्या उमेदवारांना अर्ज दाखल करताना कथित धमकावल्याचा प्रकार अत्यंत गंभीर असून नार्वेकर यांचं वर्तन आदर्श आचारसंहिता भंग करणारं असल्याचं सपकाळ यांनी या पत्रात म्हटलं आहे. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांची निवडणूक फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोग या निवडणुकीचं वेळापत्रक जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्याची शक्यता आहे. या संदर्भात या जिल्ह्यांमधल्या अधिकाऱ्यांची बैठक येत्या सहा तारखेला होणार असून यावेळी निवडणुकीच्या तयारीबद्दल विशेष आढावा घेतला जाईल. या निवडणुकीसाठी नवीन मतदान यंत्रांची गरज असून पंधरा जानेवारीनंतर या यंत्रांचा पुरवठा अपेक्षित असल्याचं आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
घरगुती गॅसच्या दरात कोणतेही बदल झाले नसल्याचं तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. व्यावसायिक वापरासाठीच्या एलपीजी सिलेंडरच्या किमतीमध्ये एकशे अकरा रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे घरगुती ग्राहकांनाही वाढीव किंमत द्यावी लागणार अशा बातम्या पसरत आहेत, त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. नवीन वर्षात देशात चार नवे सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प सुरू होत असल्याची घोषणा इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. याच्या आधीही सरकारनं चोवीस प्रकल्पांना मंजुरी दिली होती. या प्रकल्पामध्ये एक्केचाळीस हजार आठशे त्रेसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून मोबाईल उत्पादन, दूरसंचार, ग्राहकोपयोगी आणि लष्करी उपयोगाचं इलेक्ट्रॉनिक्स तसंच माहिती तंत्रज्ञान संबंधित यंत्रसामुग्री उत्पादनाचा यात समावेश आहे. हे प्रकल्प महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक, हरियाणा, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये सुरू होणार असून यामधून सुमारे चौतीस हजार रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी पालघर जिल्ह्यातल्या दुसऱ्या बोगद्याचं काम ब्रेक थ्रू समारंभाला ते आज दूरस्थ पद्धतीनं उपस्थित होते. हा दीड किलोमीटर लांबीचा बोगदा विरार ते बोईसर स्थानकादरम्यान खोदला आहे.
मराठी विज्ञान परिषदेतर्फे दिले जाणारे जीवन गौरव पुरस्कार आज जाहीर झाले. यात डॉक्टर अनिल काकोडकर जीवन गौरव पुरस्कारासाठी क्षेपणास्त्र क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या डॉक्टर टेसी थॉमस यांची, तर डॉक्टर रावी साठे जीवनगौरव पुरस्कारासाठी लस संशोधन कार्यात अग्रेसर असणाऱ्या डॉक्टर गगनदीप कांग यांची निवड झाली आहे. प्रत्येकी दोन लाख एक्कावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. उद्या मुंबईत I C T अर्थात रसायन तंत्रज्ञान संस्थेत हा पुरस्कार प्रदान समारंभ होणार आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याला केंद्र सरकारनं प्राधान्य देत असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी म्हटलं आहे. ते आज नाशिक इथं शेतकऱ्यांशी संवाद साधत होते. कृषी क्षेत्राला बळकट करण्यासाठी सरकार आवश्यक ते सर्व प्रयत्न करत असून शेतकरी कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जात असल्याची माहिती चव्हाण यांनी दिली. नियमितपणे योग केल्यानं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते असं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी म्हटलं आहे. नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यात पिंपरखेड इथं शासकीय आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांसमवेत योगाभ्यास केल्यानंतर ते आज बोलत होते. देवव्रत यांनी विद्यार्थ्यांना विविध योग प्रात्यक्षिकं दाखवतानाच फिटनेसचा डोस आधा घंटा रोज असं सांगत तंदुरुस्तीचा मार्ग दाखवला. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, राज्यपालांचे सचिव प्रशांत नारनवरे यांनी योगाभ्यासात सहभाग घेतला. दरम्यान राज्यपालांनी पिंपरखेड इथं स्वच्छता मोहिमेतही सहभाग घेतला. यावेळी त्यांनी स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांच्या घराच्या छतावर एक किलोवॅट क्षमतेचे सौर ऊर्जा संयंत्र बसवण्याच्या कामास मान्यता देण्यात आली आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी ही माहिती दिली. केंद्र शासनाच्या अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासनाकडून अतिरिक्त पंधरा हजार रुपये अनुदान देण्यासही शासनानं मंजुरी दिली आहे. याबाबतचा अधिकृत शासन आदेश नुकताच निर्गमित झाला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या भरती प्रक्रियेत वयोमर्यादा वाढवून दिलासा द्यावा अशी मागणी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. या संदर्भात वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आहे. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये वयाची मर्यादा ही एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिनांकावर आधारित असून यामुळे अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे अभ्यास करणारे हजारो विद्यार्थी केवळ काही महिने किंवा दिवसाच्या फरकानं परीक्षेसाठी अपात्र ठरत असल्याकडे वडेट्टीवार यांनी या पत्रातून लक्ष वेधलं आहे. राज्यात आज सर्वात कमी नऊ पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस तापमान जळगाव इथं नोंदवलं गेलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. समृद्ध ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या मराठी साहित्याचं भवितव्य उज्ज्वल, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडून विश्वास व्यक्त. मनपा निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली, उद्या चिन्ह वाटप आणि मराठी विज्ञान परिषदेचे जीवनगौरव पुरस्कार जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.